एक मिनिट हा.
फाईल कमी करा.
राहू दे, राहू दे, नाही येत आवाज. येत येत नाही नाही थांबा की मॅडम.
चालू.
हा बोल.
दोन हजार पंचवीसच्या बार्शी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या बार्शीची लाडकी बहीण तेजस्विनीताई टकले यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आर पी आयच्या व सर्व घटक पक्षाच्या वतीनं या ठिकाणी बेचाळीस उमेदवार दिलेले आहेत. आणि या ठिकाणी माझी बार्शीतील सर्व बंधू भगिनी, मतदार बंधू भगिनींना, वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांना, माता भगिनींना एक नम्रतेची विनंती आहे बांधवांनो, ही निवडणूक एक अत्यंत वेगळ्या दिशेनं या बार्शी तालुक्याच्या विकासाला चालना देणारी निवडणूक आहे. आतापर्यंतच्या ज्या निवडणुका किंवा माझा किसन आबा असतील, आदरणीय प्रभाताई झाडबुके असतील किंवा मी शहाण्णवपासून राजकारणामध्ये सक्रिय झालेलो असेल आणि त्यावेळेसपासूनच्या निवडणुका आणि आजची ही निवडणूक यामध्ये फार मोठा फरक आहे. कारण या ठिकाणी मलाही असं स्वप्नामध्ये वाटत नव्हतं की गेल्या वेळेस तुम्ही दोन हजार एकोणीस साली किंवा दोन हजार चार ते नऊ या कालखंडामध्ये मला ज्यावेळेस आमदार केलं, माझे सहकारी मित्र कैलास श्रीकांत अण्णा पिसे यांना नगराध्यक्ष केलं, मला आमदार केलं आणि त्यावेळेस एक विकासाचं पर्व सुरू झालं होतं. माननीय नारायण राणे साहेब, विलासराव देशमुख साहेब यांच्या माध्यमातून एक दीड वर्ष सत्ता मिळाली. त्यावेळेस काही विकासाची एक सुरुवात या बार्शी तालुक्याला, बार्शी शहराला झाली होती. कालांतरानं दोन हजार सोळाला माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट आशिफभाई तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगराध्यक्षपद त्यांच्याकडे असताना चाळीसपैकी एकोणतीस नगरसेवक निवडून आले आणि दोन हजार एकोणीसला मलाही आपण सर्वांनी आमदार केलं आणि या पंचायत समिती, नगरपालिका, या ग्रामपंचायती, सोसायट्या, बाजार समिती या सर्व माध्यमातून एक चांगला विकास करण्याची संधी या बार्शी तालुक्याला प्राप्त झाली. सुरुवातीला अडीच वर्ष मी विरोधी पक्षाला पाठिंबा दिला. सर्वांना आश्चर्य वाटलं की राजेंद्र राऊत यांनी स्वतःला एखादं महाविकास आघाडीकडे पाठिंबा द्यायचं सोडून फडणवीस साहेबांना पाठिंबा का दिला, हा प्रश्न निश्चितपणानं सगळ्याच्या मनामध्ये घर केला होता. परंतु माझा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कर्तृत्वावरती विश्वास होता. एक अडीच वर्षानं सत्तांतर झालं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, साहेब उपमुख्यमंत्री झाले, परत कालांतराने दादाही उपमुख्यमंत्री झाले. आपल्या सर्वांना ह्या गोष्टी ज्ञात आहेत. परंतु उद्या मतदान आहे, आज सगळ्या गोष्टीचा खुलासा होणं किंवा माझ्या भावना आपल्यासमोर व्यक्त करणं हे अत्यंत गरजेचं आहे, म्हणून या सगळ्या गोष्टीचा मी या ठिकाणी परत उल्लेख करतो. आज आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की विकासाच्या बाबतीमध्ये जवळपास चार हजार कोटीच्या आसपास आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार, डी पी डी सी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून मग सगळे जे प्रश्न रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, दिवाबत्तीचे असतील, शेतीच्या पाण्याचा विषय आहे, हा बागांचा विषय आहे, खेळाच्या मैदानाचा विषय आहे, जलजीवन मिशन योजना असेल, मुख्यमंत्री सडक योजना आहे, पंतप्रधान सडक योजना आहे, तीस चोपन्न आहे, पन्नास चोपन्न आहे, जनसुविधा आहे, नागरिक सुविधा आहे, या सगळ्या दलित वस्ती योजना आहे, नगरोत्थान आहे, असंख्य योजना या ठिकाणी आपण आणण्यामध्ये यशस्वी झालो आणि या सर्व योजना या ठिकाणी अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी राबवल्या. घरकुल गोरगरिबांकरता आपण या ठिकाणी दिली, पंधराशे शहाण्णव घरकुलाचा प्रोजेक्ट चालू आहे पिंपळगाव रस्त्याला, सगळे रस्ते छानपैकी केले. एक सुंदर असा विकास या शहराचा करत असताना मी एक गोष्ट अभिमानानं सांगू इच्छितो की या ठिकाणी प्राथमिकता आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं. सातशे कोटीची उपसा सिंचन योजना आणली. तुम्हाला असं वाटत असेल की शेतकऱ्यांची सातशे कोटीची योजना आणली किंवा सदोतीस साठवण तलाव केले, मंजूर केले, पंचवीस पूर्ण केले, बंधारे नागझरी प्रभावतीवरचे, चांदणी बेडकी नदीवरचे केले, मग शहराचा त्याचा काय संबंध? परंतु खऱ्या अर्थानं ग्रामीणचं अर्थकारण मजबूत झाल्यानंतरच शहराच्या अर्थकारणामध्ये किंवा तिथल्या व्यापारामध्ये वाढ होती आणि रोजगार निर्माण होतो. त्याकरता आपण शेतकरी हा केंद्रबिंदू मानून या ठिकाणी त्याला <clears throat> तो सक्षम झाला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर या ठिकाणी बांधून ठेवलेला आहे. त्याचबरोबर दुसरा दृष्टिकोन जो आहे तो आपल्या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की जवळपास बत्तीसहून अधिक तरुणांनी आत्महत्या केल्या. या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून किंवा सर्व जनतेच्या माध्यमातून माहिती समोर येत असताना या ठिकाणी कशाची कमतरता आहे ह्या सुद्धा गोष्टीचा अभ्यास सातत्याने मी माझ्या मनामध्ये तो विचार घर करून बसलेला आहे. कारण मी राजकारण राजकीय सुरुवात केल्यापासून मी पाणी आणि एम I D C ह्या दोन गोष्टीला मी आणि दळणवळण ह्या गोष्टींना मी प्राधान्य देत असताना ताडसौंदर्याची एम I D C झालेली, त्या ठिकाणी आता लाईटची व्यवस्था झाली, पाण्याची व्यवस्था झाली या शासनाच्या माध्यमातून दिली आहे. आणि किती कारखाने उभारू लागलेले आहेत आपण सगळ्यांनी मायाबरोबर आलेले पाहिलेलं आहे, जनताही पाहते. त्या धर्तीवरती जामगाव, उपळाई, वैराग या ठिकाणी सुद्धा एम I D C होणं गरजेचं आहे. कारण आता एम I D सीला जमीन संपादित करणं या फार कठीण बाब आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मध्ये मिसळून त्यांचं मत परिवर्तन करून त्यांना विनंती करून त्यांना योग्य मोबदला देऊन त्या जमिनी उद्योगाकरता या ठिकाणी घेणं, त्या ठिकाणी डेव्हलप करणं आणि किमान माझ्या एक ढोबळ अंदाजाप्रमाणे एक दहा ते बारा हजार तरुणांना हाताला काम देणं ही या तालुक्याची प्राथमिकता आहे असं माझं स्पष्ट मत आहे. जेणेकरून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून पण आपण पाहिलं की काम करत असताना त्या ठिकाणी ज्वारीचे नवीन तंत्रज्ञान त्या ठिकाणी वापरलं, शॉर्टेजच्या क्लिनिंगच्या मशीन छोट्या छोट्या होत्या त्यामध्ये सुधारणा केली, त्यानंतर शॉर्टेजच्या मशीनी आल्या. आज वीस व्यापारी या ठिकाणी कार्यान्वित झाले, म्हणून आज बावीस ते पंचवीस तालुक्यातला माल आज संपूर्ण मराठवाड्यातला बावीस पंचवीस तालुक्यातला माल आज आपल्या बाजार समितीमध्ये येऊ लागला. ज्या बाजार समितीचं दोन कोटीचं उत्पन्न होतं त्या बाजार समितीचं आज बारा कोटीचं दरवर्षी उत्पन्न सुरू झालं. एवढा मोठा विकास करून सुद्धा सोळा कोटी रुपयाची एफ डी आज त्या ठिकाणी बाजार समितीमध्ये, त्यामध्ये मग कोल्ड स्टोरेज, वेअर हाऊसिंग, त्या बाजार समितीमध्ये क्लिनिंगच्या मशिनी, त्याचबरोबर शेतकऱ्यांना सहा टक्के व्याज दर साल दर शेकडा सहा टक्के व्याजदरांनी मालावरती माल तारण योजना सुद्धा महाराष्ट्रात बार्शी तालुक्यामधल्या बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीने राबवली. ह्या अशा सगळ्या संकल्पना आहेत. त्याचबरोबर या शहरामधला माझा जो शेतकरी बांधव आहे, जो आता शहर मोठं झालंय, जवळपास आपण पाहताय की दोन लाख वस्तीचं शहर झालेलं आहे. या ठिकाणी राहण्याकरता फार मोठी आवश्यकता जागेची आहे आणि ही गरज ओळखून तुम्ही आज पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित, तुमच्या माध्यमातून मी माझ्या जनतेला नम्रपणे सांगू इच्छितो की माझ्या त्या सर्व कष्टकरी ज्यांनी दूध, जनावर, भाजीपाला ह्याच्यावरती उपजीविका केली, त्यांना उपजीविका करताना फार माझ्या शहरातल्या शेतकऱ्यांना सुद्धा कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागलं. एकमेव बार्शी तालुका, बार्शी शहर असा आहे की येलो झोन जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के येलो झोन करण्याचा एक जो निर्णय घेतला गेला आणि तो निर्णय साक्षात या ठिकाणी त्याची अंमलबजावणी झाली माननीय फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि दादांच्या माध्यमातून. आजही महाराष्ट्रामध्ये जर आपण सगळ्यांनी सगळं सगळ्यांनी पाहिलं तर एवढा मोठा येलो झोन असलेलं बार्शी शहर हे महाराष्ट्रात पहिलं शहर आहे की जेणेकरून एक पंधरा वीस लाख रुपयाची एकरची किंमत होती, तिची आज एक कोटी रुपयेच्या पुढे किंमत झाली आहे की माझ्या या शेतकऱ्यांच्या मुलाला प्रचंड असं दुप्पट पाचपट उत्पन्न त्याचं जागेची किमती वाढून दिली. आज बायपास सुद्धा दोन हजार चार ते नऊच्या कालखंडामध्ये केला, त्या जमिनीची किंमत होती पन्नास हजार रुपये, आज एक कोटी रुपये एकरी झालेली आहे. की आज रेल्वे स्टेशनच्या जवळ सुद्धा मला आठवतं की आमच्या सुद्धा जमिनी एक लाख रुपये एकर होतं, तिथं आज दीड दीड दोन दोन कोटी रुपये. सांगायचं तात्पर्य एवढंच की आज बायपा बायपास रस्ता असेल किंवा सगळे रस्ते असतील, बगीचे असतील, आज कोर्टाची इमारत आहे, आज ग्रामीण रुग्णालय आहे, खेळाचं मैदान आहे, आता चारशे बावीसला आपण करणारं खेळाचं मैदान आहे. आणि या रेल्वे स्टेशन आहे किंवा रेल्वेच्या ये जा करणाऱ्या पन्नास फेऱ्या, मी पूर्वी तर सांगायचो अठरा फेऱ्या होती, पण माल वाहतुकीसहित पॅसेंजरच्या आज नांदेडची सुद्धा आपली वंदे भारत चालू होती, त्याला सुद्धा बस स्थानक बस थांबा आपण रेल्वेचा थांबा त्या ठिकाणी येतोय. नव्यानं आपलं बस स्थानक इतकं सुंदर जागेवरच, दुसरीकडे नाही, परत आणखीन म्हणतील कुठं तर तिसरीकडे नाही लागला, त्या जागेवरती सुंदर असं बस स्थानक एक सौंदर्यामध्ये आपण भर टाकण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. अशा रीतीनं या बार्शीचा एक मास्टर प्लॅन आपण तयार केला. आज भगवत महोत्सवाच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलेलं की आपल्या या मूळ विष्णूचा अवतार असलेल्या या भगवंताची कीर्ती आपण संपूर्ण जगभर पसरवण्याचं काम सगळेजण करतोय. तुम्ही करताय, मी करतोय, सर्व भक्त करतात. त्याचा सुद्धा तीर्थक्षेत्र आराखडा दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्या दिवशीच माननीय पालकमंत्री साहेबांनी सांगितलं की साहेबांकडून आपण मंजूर करून तो कार्यान्वित करू. त्यामध्ये भूसंपादन पण आहे, भक्तनिवास सुरू केलेला आहे, आणखीनही आपण नव्यानं भक्तनिवास करणार आहोत आणि सगळ्या सुखसोयी चांगल्या पद्धती, जेणेकरून आपल्या आपण पाहतोय की आपलं जे आईवडिलाचं स्थान आहे विठ्ठल रुक्मिणीचं, ते पंढरपूरकडे पहा, स्वामी समर्थ अक्कलकोटकडे पहा, आज सिद्धेश्वर महाराजांकडे आपण पहा, आई आई जगदंब जे आपल्या छत्रपती शिवरायांचं आराध्य दैवत आहे, त्याकडं सर्वांचं दैवत आहे, त्याकडं पहा. आज त्या ठिकाणी किंवा शिर्डीला जर गेलो तर ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र तयार झालेले किंवा ज्या ठिकाणी भक्तगण येतो त्या शहराची एवढी अर्थव्यवस्था मजबूत होत असती की त्या दृष्टिकोनात शेवटी देवाला आपण जातो म्हणजे काय, आता मी जातो रोज, तुम्ही जाताय, की त्याच्या चरणी आपण नतमस्तक होतो तर प्रत्येकजण काही ना काही त्याकडे मागतो. मीही माझ्याकरता पण मागतो, तालुक्याकरता मागतो, प्रत्येकजण स्वतःकरता मागतो, कुटुंबाकरता मागतात किंवा सर्वांकरता मागतात. मी सातत्यानं मागतो की माझ्या तालुक्याचा चांगला विकास होती, तालुक्याची आर्थिक उन्नती होती आणि त्या दृष्टिकोनातून आपण तीर्थक्षेत्र आराखडा तयार करून सगळं डेव्हलप करून त्याचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा या ठिकाणी आपण निर्णय घेतलेला आहे. आज अशा रीतीनं सर्व गोष्टी छानपैकी चालू असताना पाण्याच्या बाबतीमध्ये जे काही टीका टिप्पणी, आता कुठला मुद्दा राहिलेला नाही. पहिलं म्हणायचे राजभाऊ काय तर टीका टिप्पणीत दहशतीचा मुद्दा काढला. दहशतीच्या बाबतीमध्ये तर मी खुलासा केला की मी त्यांचा कधी भाषणामध्ये त्यांनी काही बोलले तर माझ्याकडनं काही वक्तव्य केलं असेल, परंतु प्रत्यक्षरित्या माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्यांच्या अंगावर जाण्याचं धाडस कधी केलेलं नाही, भविष्यातही कुणी करणार नाही, भविष्यातही कधी करणार नाही. परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हातात तलवार देऊन माझ्या अंगावर आले, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा मोठ्या मनानं मी माझा मित्र म्हणून सामावून घेतलं. माझ्या गाडीमध्ये ते कार्यकर्ते फिरतात, मी त्या कार्यकर्त्याला दोष देत नाही, परंतु सांगणाऱ्यांना मी दोष देतो. तसं कारण नसताना माझ्यावरती जो आरोप केला गेला, एक नेरेटिव्ह पसरवलं की दहशत दहशत, अजिबात दहशतीचा मुद्दा कुठला नाही. मुक्त मनानंही बार्शी वावरती आणि भविष्यकाळामध्ये वावर आहे. कारण आपल्या सगळ्याला माहित आहे की आज हिंदू मुस्लिमच्या बाबतीमध्ये, दलित समाजा बांधवांच्या बाबतीमध्ये असेल, एकाही ठिकाणी कुठं असा कुठला अनुचित प्रकार मी घडून दिला नाही. मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा जे आज नमाजाचं जे पवित्र स्थान आहे ते सुद्धा निर्माण करून देण्याचं मी काम केलेलं. एवढे सभागृह असतील किंवा सर्व समाज बांधवांच्या, दलित समाज बांधवांच्या, आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे मी गेल्या वर्षामध्ये कुठंही माझ्यावरती आरोप होणार नाही त्याची काळजी घेऊन कुठं बैठका वगैरे शासकीय कार्यालयामध्ये घेतले नाही. आज या सगळ्या थोर पुरुषांचं छत्रपती शिवराय यांच्या बाबतीमध्ये किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले आहेत, महात्मा शिवराज महाराज आहेत, आज अहिल्यादेवी होळकर आहेत, अण्णाभाऊ साठे आहेत, ही सगळी थोर पुरुष मंडळी यांचे प्रत्येकाचं वाचन केलेलं आहे, प्रत्येकाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी काम करतोय. त्यांचे पुतळे किंवा त्यांचे सगळे स्मारक, शहीद स्मारक, या सगळ्या गोष्टी आज तरुण पिढीला त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याकरता आपण सातत्याने करतोय. सांगण्यासारखं मी चोवीस तास जरी बोलत राहिलो तुमच्या तेवढं काम केलेलं कमी, मी एकदम एक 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 टक्का सगळ्या गोष्टी या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये सांगतोय की सगळ्या जी काही डेव्हलप केलेलं आहे आणि भविष्यात तर फार आपल्याला पुढे जायचंय. आज एवढं दुःख होतं की आसपासच्या तालुक्याला हजारो कोटी, आता तुळजापूरला तीन हजार कोटी रुपये मिळाले, त्याला आनंद वाटतो मला आई जगदंबेच्या सेवेकरता त्या ठिकाणी. मला मनापासून एवढं केलं माया तालुक्याला थोडा विकास थांबलाय, इतर तालुक्याला मिळतोय, मला माया मनामध्ये आनंद आहे. तुळजापूरला असेल, पंढरपूरला असेल, तिथला आराखडा बघा, आज अक्कलकोटचं बघा, हे सगळं जर पाहिलं तर तिथं निवडणूक कुठं नेली जाते? पाणी. अरे पण तुम्ही पाण्याच्या बाबतीमध्ये तुमच्या आतापर्यंतची भूमिका काय? तुम्ही पाणी पुरवठा कॅबिनेट मंत्री होते, तुम्ही काय केलं हे हे सांगा तुम्ही. विनाकारण आमच्यावरती काय ढकलू नका. मी मगा सांगितलं की त्या ठिकाणी बॉडी नव्हती, बॉडी नसल्यामुळे मी आमदार असल्यामुळे गेल्या एक वर्षाच्या अगोदरपर्यंत मी काम करू शकलो. आता एक वर्षामध्ये प्रशासक आहे, बॉडी नाही, मी आमदार. आता आमदार तुम्ही, तुम्हाला लोकांनी अधिकार दिले, ते अधिकार तुम्ही वापरणं दिले सोडून मी विरोधी पक्षात आहे, मी काय करू? मी विरोधी पक्षात असताना सुद्धा डीपीडीसी आणून सोडायचो. त्या ठिकाणी असं दबाव तंत्र निर्माण करायचो की स्वतःहून पालकमंत्री मला बोलवून घेऊन बरं नाही मामा मला निधी द्यायची या ठिकाणी. तसं तुम्ही करायला हवं होतं, तुम्ही केलं नाही. वर्षात बैठका घेतल्या नाहीत. कधी एक बैठक घेतली मला या ठिकाणी सर्व जनतेला मी नम्रपणे सांगू इच्छितो की कधी एक बैठक घेतली काय नाही, मला एखादं कात्रण दाखवा बैठकीचं. त्याचबरोबर उजनीचं किंवा चांदीचं फिल्टर आहे, त्या ठिकाणी दर महिन्याला मी तुम्हाला सगळ्याला घेऊन जायचो, तिथं स्वच्छता पाहायचो, पाणी स्वच्छता का पाहायचो. एकदा तरी त्या ठिकाणी गेलेले एक फोटो मला फक्त दाखवा, एकच फोटो दाखवा. आणि विनाकारण माझ्या नावानं बिल फाडायचं की पाणी टंचाई कोणाचं, मी कसं कुठल्या माध्यमातून मी बैठक घेऊ शकतो, कुठल्या अधिकारावर? तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळेजण शून्य मला त्या ठिकाणी पंचायत समितीत बैठक मी कशी घेणार? मला जर माझ्याकडे जे ते लेबलच नसेल तर मला नावं ठेवतील सगळे. ह्यांनी टीका केली असती, बघा हा मध्ये मध्ये करतो, ह्याला काय आमदारकी नसल्याचं काय वाटत नाही, काय नाही. त्या भावनेपोटी मी त्या ठिकाणी, परंतु तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेस माझ्या निदर्शनात आलं त्यावेळेस परत सहभाग घेतला. पंच्याहत्तर कोटी रुपयाची आणखीन कमतरता भासली, त्याचा प्रस्तावही पाठवलेला, माहिती घ्या. काल रावसाहेब मनगिरेंनी सगळी माहिती सगळी दिलेली, सगळी मला काय त्या खोला जायचं नाही, परंतु सगळा प्रस्ताव पाठवला आहे. पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब यांनी सुद्धा त्यांनी सांगितले, फडणवीस साहेबांना सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे सगळ्या विकासाच्या बाबतीमध्ये. आज मी नम्रपणे सांगतो माझ्या तालुक्यातील शहरातील जनतेला की एवढी मजबूत पाईपलाईन आहे. या जॅकवेलचं काम झालेलं आहे पूर्ण, आंबाडचं काम झालेलं आहे. आता काय माझं पत्रकार बांधव आहे हिंगमिरे यांनी ती सगळी क्लिप आणली, त्या जॅकवेलचं दाखवलंय, आंबाडची टाकी दाखवली, साठ टक्के पाईपलाईन झालेली दाखवली, युद्ध पातळीचे काम आहे. ह्या निवडणुका झाल्या की स्वतः त्या साईटवरती जाऊन, कारण मला खात्री आहे की तुम्ही आता नगराध्यक्ष माझ्या तेजस्विनीताई यांना तुम्ही सगळी जनता करण्याचं ठरवलंय, घवघवीत असं बहुमत देण्याचंही जनतेने ठरवलंय. मला जनतेचा मूड कळतोय, मला इतका आनंदामध्ये जनता हसऱ्या चेहऱ्याने मला भेटते की भाऊ झालं झालं, आता आम्ही झालंय झालंय, इथनं पुढं चांगला विकास करण्याकरता आम्ही तुम्हाला आशीर्वाद द्यायला लागलो. इतके जनतेचा आशीर्वाद मला मिळाला आहे, ह्याची चुणूक मला दिसलेली आहे. त्यामुळे ही लोकनियुक्त बॉडी येणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सहभागी होऊन अत्यंत काळजीपूर्वक पाच पट यंत्रणा लावली जाईल, पाच पट प्रत्येक ठिकाणी मशिनरी आणि सगळी यंत्रणा सक्षम असेल, कुठलाही अडथळा येणार नाही. पालकमंत्री स्वतः त्यांच्या मार्गदर्शनाखाली दर आठ दिवसाला पंधरा दिवसाला एक बैठक होईल, सगळे सगळे अधिकारी बोलवले जातील आणि एप्रिल महिन्याच्या आत, एप्रिल यांच्या आत रोज कमीत कमी चार कोटी आणि जास्त खरं तर लाईट कमी जास्त, कारण सौर ऊर्जेवर पण आपण केले पण काहीतरी प्रॉब्लेम येतात. मी आता पाच कोटीचं त्याचं हे आहे टार्गेट, परंतु मी नेहमी चार कोटी सांगतो, कमीत कमी चार कोटी आणि सुरळीतपणा असेल तर पाच कोटी, अशा पद्धतीचं पाणी एप्रिल एंडच्या आत या ठिकाणी येणार. कुठल्याही माता भगिनींना पाण्याच्या बाबतीमध्ये इथून पुढे किमान वीस वर्ष अडचण येणार नाही ह्याची हमी हा तुमचा लाडका भाऊ सक्का भाऊ या ठिकाणी राजभाऊ राऊत देतो. कुठल्याही माझ्या माता भगिनीला कुठेही पाण्यासाठी वणवण करावं लागणार नाही ह्याची दक्षता घेतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आज नम्रपणे सांगतो की शेतीला पाणी मिळालं पाहिजे, अर्थकारण वाढलं पाहिजे, उद्योग व्यवसाय वाढले पाहिजे. आज जी एवढी मुलं तरुण मुलं आत्महत्या करतात ही कोणाला शोभनीय गोष्ट नाही. आम्ही निवडणुका लढवतोय, तीस हजार मतदार आज बार्शी तालुक्याच्या बाहेर आहे. ही भूषणाव गोष्ट बार्शी तालुक्याच्या कुठल्याही पोटऱ्याला नाही आहे. आणि ही जर परिस्थिती बदलायची असेल तर उद्योग व्यवसाय वाढ वाढणं गरजेचं आहे आणि सगळे आशीर्वाद देणार आहेत. तरी देखील मी आणखीन आठवण करून देतो सगळ्या बंधू भगिनींना, मतदार बांधवांना की नगरपालिका, बाजार समिती, जिल्हा परिषद, पंचायत समिती जानेवारी सगळ्या निवडणुका संपतात. त्याच्यानंतर साडेतीन वर्षांनी लोकसभा आणि चार वर्षांनी विधानसभा आहे.
आज एक वर्ष पाहिलं की कोणी बाहेर निघालेलं नाही पद असताना, आणि जर ही परिस्थिती एखाद्या कुठल्या तरी काही कारणास्तव निर्माण झाली तर बार्शी तालुक्याचं न भरून येणारं भतोना भविष्य असं नुकसान होणार. मी कुणाला भेडवत नाही, परंतु वास्तव मी या ठिकाणी सांगतोय की असं सरकार जे ती मजबूत कधी नव्हे असं सरकार आहे की आदरणीय केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एनडीएचं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब, अजितदादा यांचं महायुतीचं सरकार आहे आणि या ठिकाणी सगळ्या सत्ता एका लेवलमध्ये असणं गरजेचं आहे. कुठल्याही विकासाच्या बाबतीमध्ये कुठलीही काळजी करू नका, कुणाच्याही माझ्या प्रतिष्ठेचं समजू नका किंवा अस्तित्वाची ही निवडणूक नाहीच. फक्त आणि फक्त माझ्या शेतकऱ्यांच्या ताणलेल्या शेतकऱ्यांच्या लेकराबाळाच्या तोंडात सोन्याचा घास जावा आणि माझ्या तरुणांच्या हाताला काम मिळून त्यांच्या तोंडात सोन्याचा घास जावा ह्याकरता ही निवडणूक आपण अत्यंत काळजीपूर्वक लढवतोय आणि सगळ्यांनीच सगळ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता या निवडणुकीकडं गांभीर्यानं पाहावं आणि एक अत्यंत तळमळीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आशीर्वाद द्यावे एवढीच माझी सर्व जनतेला नम्रतेची हात जोडून विनंती. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण आशीर्वाद देण्याकरता सज्ज झालेला आहे आणि तुम्ही स्वतः निवडणूक ताब्यात घेतल्याचं चित्र या ठिकाणी या बार्शी शहरामध्ये बार्शी नगर परिषदेच्या निमित्तानं मला दिसून आलेलं आहे. तुम्ही फक्त या ठिकाणी ही सत्ता या ठिकाणी महायुतीची द्या, उर्वरित काम करण्याची जबाबदारी शंभर टक्के मी प्रामाणिकपणानं पार पाडल असं भगवान चरणी नतमस्तक होऊन माझ्या जनतेला नम्रपणे विनंती करतो.
तो आपण अ, भगवंत मैदानावरती स्टेडियम बनवलं, अ, तरी देखील विरोधकांचे काही व्हिडिओ आता फिरतायत सोशल मीडियावरती. तिथं पूर्वी चाळीस ते पन्नास जणांचा रोजगार होता, तर तो रोजगार बंद पडला आणि तिथं आता जनावरे फिरतायत, अशा प्रकारचं टीका त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली. काय खुलासा करावा?
तेच मी म्हणतोय की नेहमी अफवा उठवणं आणि चुकीच्या गोष्टीचा एक प्रपोगंडा करणं ही त्यांची ख्याती आहे. आज मी तुम्हाला आत्ता पण माझ्याबरोबर झाला, त्यांना पण मी म्हणलं की ज्येष्ठ आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांना त्रास होतोय, माझ्या खरंच मोटरसायकलवरती बसवा, मी सगळं एक नाही कानाकोपरा दाखव दाखवतो. भगवान मैदान करत असताना त्या माझ्या तिथल्या जी काही गाडी वगैरे होते, बेडचे गाडी किंवा काय छोटे मोठे व्यावसायिक, त्या सगळ्यांची सोय केली. उत्तर बाजूला जे शॉपिंग सेंटर बांधलंय फक्त दोन दोन लाख रुपये डिपॉझिटमध्ये कायमस्वरूपी कुठलाही त्रास न होणारे त्या माझ्या सहकारी बिचाऱ्या गोरगरिबांना गाळे दिले, कमी भाडं आहे आणि स्वतः लोन त्या ठिकाणी काढून दिल्यात. आणि आणखीनही त्या तरुणांना काय भांडवलाची गरज लागली त्यांना माहीत पण नाही मी काय काय केलेलं आहे. तुम्ही एकदा चला, आता पण मला तुम्ही निरोप द्या पत्रकार बांधव, मी मोटरसायकल घेतो, तुम्ही पण चला. सगळ्या उद्योजकाला कसा व्यवसाय तिथं अत्यंत शानदार करून दिला आणि समोर बसायला पटांगण वगैरे खुर्च्या बिडच्या, जनतेची पण सोय झाली, एक चौपाटी टाईप तिथं वातावरण निर्माण झाले. तुम्ही तुमच्या सगळेजण येऊन बघा.
व्यापारी संकुलाची काही गाळे आपण कॉम्प्लेक्स तयार केली, त्यातून अनेकांना रोजगार करण्यासाठी संधी मिळाली त्या गाळ्याच्या माध्यमातून. परंतु विरोधक तरी म्हणतायत की शासनाचा नगरपालिकेचा खर्च विनाकारण केला गेला.
ह्याला एक कारण आहे, मी जबाबदारीने बोलतो, अत्यंत हा विषय गंभीर आहे, तुम्ही ह्या विषयाला समजून घ्या. त्याच पंढरपूरला तुम्ही थोडं बघा किंवा अकलूजमधली काही परिस्थिती पहा किंवा बारामतीची, ज्या ठिकाणी मी मगाच म्हणलं तुम्हाला की शेतीला पाणी जर मजबूत मिळालं तर पन्नास हजार एकर जमीन बागायत होती या साठवण तलाव बंधारे आणि उपसा सिंचन. भविष्यात आणखी पन्नास हजार एकर जमीन बागायत करण्याचं माझं टार्गेट आहे. आज आपल्या एका दुकानापुढं दोन गिराईक आहेत आणि पंढरपूरला दहा आहेत. आज आपल्या इथं दोन दुकान आहेत, एका दुकानापुढं दोन गिरायक आहेत, तिथं दहा आहेत. त्याचं कारण आहे की आपल्या इथं इकरी एक दहा वीस हजार रुपये जर नफा मिळत असेल ना तर त्या ठिकाणी कमीत कमी अडीच ते तीन लाख, चार लाख, पाच लाख रुपये त्याला नफा मिळतो त्या शेतकऱ्याला. आज आपण माढ्यातली परिस्थिती जर पाहिली तर काही कुडाच्या घरात, पत्र्याच्या घरात राहणारा शेतकरी बांधव आज पन्नास लाखाचा आणि एक कोटीचा बंगला आहे, त्याच्या दारात फॉर्च्युनर आहे, त्याच्या दारात स्कॉर्पिओ आहे. त्याचं कारण एकमेव आहे की शेतीतलं त्याचं उत्पन्न वाढलं. आज केळी असेल, द्राक्ष असेल, ऊस असेल, तुमचं उत्पन्न वाढवल्याशिवाय तुमचा शहरात शहरात खर्च करण्याचा लोंढा वाढत नसतो. त्याला एकमेव जर कारण असेल तर इंडस्ट्री वाढणं, एम I D C मजबूत होणं आणि शेतीला पाणी मुबलक देणं. तर पैसेच नाही तर तुमच्याकडे खर्चणार कोण आणि दुकानं चालणार कशी? आजची परिस्थिती भयावह आहे. एक वर्ष झालं घाबरून गेले. आता सोयाबीनचा प्लॅन्ट उभारला किंवा एवढे बावन्न उद्योग त्या तुळजापूर रोडला उभारले, पस्तीस उद्योगात ताडसौंदर्य रोडला उभारले. तुम्ही वास्तव बघा, बघा तुम्ही बघून, मी खोटं बोलत असलो तर मला तुम्ही काही काय बोलायचं बोला, परंतु ह्या जर गोष्टी नाही उभारल्या भविष्यात, आजची बार्शीमध्ये घबराट आहे की दहा वर्ष बार्शी भाग गेली, पंधरा वर्ष, कशामुळे? आज तिन्ही प्लॅन करणारी माणसं माझ्या संपर्कात आहे. भाऊ तुम्ही आमदार नाही म्हणून आम्ही धाडस करणार. ह्या सत्ता तीन येऊ द्या, मी कीर्ती बोर्डला पण आणतो, पारेखला पण आणतो, सगळ्यालाच आणतो. आणि या ठिकाणी नवीन कसे उद्योग उभारत नाही मी ते पण पाहतो. मला कारण कुठलाही उद्योजक असेल की उदाहरण मी सांगितलं फडणवीस साहेबांचं, गडचिरोलीला उद्योग उभारू शकतात का? कशामुळे उभारायला लागले? आज तिथं एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा सपोर्ट आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा एवढे मोठे उद्योग उभारतात. सहकार्य केलं शंभर टक्के उद्योगांना उद्योग उभारले, पैसा खेळला, ऑटोमॅटिकली प्रचंड बाजार तेजीत चालणार आहे. त्यामुळे गाळा परत तुम्ही आणखीन पंचवीस शॉपिंग सेंटर काढा, एक गाळा शिल्लक राहणार नाही, एवढी हमी मी देतो.
ह्या निवडणुकीदरम्यान आपण बार्शीकरांना काय आवाहन कराल?
मी सगळ्याला अत्यंत नम्रपणे विनंती करतो की कुठलाही गैरसमज कोणी पसरवला तरी कसली चिंता करू नका. तुमच्यामध्ये एक सगळं दिसून आलं असेल की माझ्या एका चुकीमुळं जर एक लाख कुटुंबाचं नुकसान होणार असं जर कोणाचा समज असेल तर मी दहा पाऊल माघारी घेण्याचं नम्रपणे कबूल केलेलं आहे. आणि एकदा नाही दहा वेळेस मी ती ती गोष्ट बोलून दाखवतो की माझी कुठली बोलण्याची सुद्धा आता इथनं पुढे चूक होणार नाही, की जेणेकरून कुठली भावना कोणाची दुखावली जाईल आणि माझ्या एखाद्या चुकीमुळं, म्हणजे मी तशी चूक मानत नाही तरी सुद्धा मी चूक झाली असली तरी दिलगिरी व्यक्त करतो आणि या जनतेच्या पोटापाण्याच्या विषयाकरता दहा पाऊल माघारी घ्यायची माझी सातत्याने तयारी असेल. नम्रपणे मी सांगतो की माझ्या कुठल्याही अस्तित्वासाठी प्रतिष्ठेसाठी ही निवडणूक बघू नका, सगळ्यांच्या उन्नतीसाठी या निवडणुकीकडे पहा. झालं झालं तुम्हाला विचार. आता सगळ्यांना माझी नम्र.